नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय शेअर मार्केटच्या संबंधित. भरपूर जणांना शेअर मार्केटमध्ये इच्छा असते, भरपूर जण ट्राय पण करतात, पण त्यांना म्हणाल तसा फायदा होत नाही, भरपूर नुकसान होते. बऱ्याच वेळेला शेअर मार्केट काही काही लोक साईड बिझनेस पण सुद्धा म्हणून करतात, पण बऱ्याच वेळेला पहिल्यांदा फायदा होतो, नंतर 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 2-3 महिने झाले की त्याच्यामध्ये नुकसानी व्हायला चालू होतात व काही लोकांना पहिल्यांदाच नुकसानी चालू होतात, त्याच्यामध्ये म्हणावं तसे फायदे त्यांना होत नाहीत. ते भरपूर वेळेला ट्राय केले तर त्यांचे फायदे निर्माण होत नाहीत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर मग जाणून घेऊ आजचा विषय. सगळ्यात महत्त्वाचं शेअर मार्केट म्हणलं की आपल्या जन्मकुंडलीमध्ये कोणते ग्रह असे आहेत की ते शेअर मार्केटला फायदा निर्माण करून देतात. भरपूर जण म्हणतात की राहू ग्रह शेअर मार्केटला चांगला पाहिजे, राहू ग्रह चांगला असेल तर शेअर मार्केटचा फायदा होतो, किंवा अन्यथा दुसरे ग्रह कुठलेच काम करत नाहीत, फक्त शेअर मार्केटमध्ये राहूच ग्रह काम करतो, असं मुळीच नाही. सगळ्यात महत्त्वाचे शेअर मार्केटला आपल्या कुंडलीमध्ये ग्रह कुठले बलवान पाहिजेत ते बघूया. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने शुक्र ग्रह हा सौख्याचा कारक आहे. नैसर्गिक कुंडलीनं तो धनाचा पण अधिपती आहे. धनसंचय सप्तम स्थान आणि द्वितीय स्थान हे शुक्राचं असल्यामुळे धनसंचय शुक्राकडं मानला जातो. धनसंचय असणे, धनप्राप्ती होणे हे शुक्राचं काम आहे. ऐश्वर प्राप्ती करून देणे हे पण शुक्राचं काम आहे. दुसरा ग्रह शनी ग्रह. शनी पण सौख्याचाच कारक आहे. जसा शनी प्रत्येक जण ज्योतिषकार म्हणतात, आपण सुद्धा त्याचा विचार करतो की शनी ग्रह छळाचा कारक आहे, पण त्याच्या विरुद्ध बघितलं की शनी जर सुखाचा पण कारक आहे. आणि आजकाल आपण पैशापासूनच सगळं सुख मानतो, पैसा आला की आपल्याला सगळ्या गोष्टी सुखकारक वाटतात. मग तसं पाहिलं तर शनी सुद्धा सुखाचाच कारक आहे. मग राहू ग्रह सुद्धा ह्या गोष्टींना महत्त्वपूर्ण ठरतो. राहू ग्रह हा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे राहू ग्रह हा चलित लक्ष्मी प्राप्ती करून देतो, म्हणजे चलता चलता अचानक धनलाभ होणे. मग ते धनलाभ टिकतात का हे पण बघणं आधी अत्यंत महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की राहू हा सतत पापग्रह असल्यामुळे राहू हा माणसाला भ्रमात ठेवतो.
अपेक्षा वाढवतो, स्वप्न जास्त बघायला लावतो आणि त्या स्वप्नाची पूर्तता तो शक्यतो होऊ देत नाही. मग आज आपण 20 रुपये, 10 रुपये, 15 रुपये किंवा लाख रुपये आपल्याला पुढं चालून येणार आहेत अशा आशेवर राहू पैसे लावायला लावतो आणि आहे ते जवळचे सुद्धा पैसे तो घालायला लावतो. हा राहू ग्रह माणसाला रातोरात श्रीमंतही बनवतो आणि रातोरात भिकारी सुद्धा बनवतो. पण राहू ग्रहाची उपासना करून सुद्धा काही काही लोकांना त्याचा फायदा होत नाही. बऱ्याच वेळेला काही लोक शेअर मार्केटच्या संबंधित म्हणलं की राहू काळाला घाबरतात. मग ज्यांच्या पत्रिकेमध्ये राहू ग्रह अतिशय बलवान असेल तर राहू काळामध्ये सुद्धा त्यांनी त्या व्यवसायाला हात घालावा, यशाची प्राप्ती होईल. दुसरी गोष्ट, शनीचा संबंध इथं आला की शनी हा जुगार, सट्टेबाजी हे शनी ग्रहाला आवडत नाही. पण शक्यतो शेअर मार्केट हा बुद्धीचा व्यवसाय असल्यामुळे शनी ग्रह तिथं सुद्धा बऱ्याच वेळेला फायदे करून देतात. आता शुक्रग्रह सुद्धा अचानक धनलाभ आपल्याला आयुष्यात करून देतात. मग अचानक धनलाभ झाल्याच्या नंतर तो धनलाभ टिकतो का? शुक्रग्रह ते टिकवतात का? शुक्रग्रह हे दैत्यांचे गुरु असल्यामुळं त्यांचे विचार सुद्धा थोडे दैत्यासारखेच असतात. त्याच्यामुळे शुक्र हा सौख्याचा कारक जरी असला तरी सौख्य हे जास्त टिकवणे अथवा न टिकवणे हे शुक्र ग्रहाच्या हातात आहे. मग हे तिन्ही ग्रह आपल्या कुंडलीमध्ये बलवान असतील तर आपण रातोरात शेअर मार्केटमध्ये करोडपती होतो. पण ह्या तिन्ही ग्रहातला एखादा ग्रह जरी अनिष्ट असेल, खराब असेल तर आपल्याला मात्र तिथं फायदा न होता नुकसान व्हायला चालू होते. बऱ्याच वेळेला आपण दुसऱ्या व्यवसायातून, नोकरीतून पैसा कमवलेला असतो आणि आपण शेअर मार्केटमध्ये घालतच असतो. काही काही लोक तर प्रॉपर्टी विकून शेअर मार्केटमध्ये घालतात. चला आज नाही भेटलं उद्या मिळेल, आज आम्हाला शिकायला भेटलं उद्या मिळेल, असं करत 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 सगळं जवळचा पैसा घालतात, कर्जबाजारी होतात, व्याजाने पैसा घेतात. आणि अशा भरपूर केसेस असे आहेत की शेअर मार्केटमध्ये काही लोक रातोरात करोडपती झालेत आणि काही लोक रातोरात भिकारी झालेत. मग शेअर मार्केट करावं का? तर निश्चित करावं. शेअर मार्केट का करावं, कसं करावं हे पण आपण त्याचे फायदे जाणून घेऊ. शेअर मार्केटमध्ये आपल्या पत्रिकेमध्ये आपल्याला कुठलाही शेअर मार्केटचा व्यवसाय चालू करायचा असेल तर हुशार ज्योतिषकार, जे व्यवस्थित शिकलेले ज्योतिषकार असतात, त्या ज्योतिषकारांना आपली पत्रिका दाखवणे, एकदा कुंडली दाखवणे हे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल. त्यामध्ये जर आपले ग्रह एवढे बलवान असतील आणि अतिशय फलदायी असतील तर निश्चित आपण शेअर मार्केटमध्ये काम करूया.
जर काही लोकांना पहिले शेअर मार्केटमध्ये फायदे झालेत आणि आता नुकसान होते, त्या लोकांसाठी सुद्धा मी आज आपल्याला उपाय सांगणार आहे. आणि आपल्याला सुद्धा डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये चालू करायचं असेल तर आपण ह्या ग्रहांचा उपाय करून जर शेअर मार्केटमध्ये आपण उतरलो तर निश्चित आपल्याला फलाची प्राप्ती होईल. चला तर मग जाणून घेऊ आजचा सुलभ उपाय. सगळ्यात महत्त्वाचा हा उपाय आपल्याला शुक्रवारी करायचा आहे. जे स्क्रीनवर येत आहेत हे तीन यंत्र, एक शनीचा आहे, एक राहूचा आहे आणि एक शुक्राचा आहे. हे जे यंत्र आहेत, आपल्याला तीन पिंपळाचे पानं घ्यायचे मोठाले, त्याच्यावर शेंद्राणी आपल्याला हे यंत्र तयार करायचे, आपल्या हातानेच तयार करायचे. हे यंत्र आपण शनिवारी तयार करायचे आहेत. हे शनिवारी यंत्र तयार केले की ह्याला फ्रेम करून आपल्याला आणायचे आहेत. आणि आपण जिथं शेअर मार्केटचा व्यवसाय करतो, घरात म्हणा, रूममध्ये म्हणा किंवा ऑफिसमध्ये म्हणा, आपलं त्याच्यावर लक्ष गेलं पाहिजे असे ते यंत्र फ्रेम आपल्या डोळ्यासमोर ती लावायची आहे. दिवसातून त्याचं एकदा तरी दर्शन व्हावं अशा हेतून ती आपल्याला शुक्रवारी फ्रेम लावायची आहे. शनिवारी ते यंत्र तयार करायचे, शुक्रवारी ती फ्रेम लावायची. फ्रेम लावल्याच्या नंतर शुक्रवारी एक आपल्याला उपाय करायचा आहे. संध्याकाळी तिन्हीसांजेला एक द्रोणामध्ये आपल्याला जिरे घ्यायचे आहेत. ती जिरे गच्च भरायचे आहेत. त्याच्यानंतर एक पंती असेल तर पंती आपल्याला त्या जिऱ्यावर म्हणजे त्या द्रोणावर ठेवायची आहे. त्याच्यात तिळाचं तेल वात लावून आपल्याला पिंपळाच्या झाडाला हा दिवा लावायचा आहे. हा उपाय आपल्याला 7 शुक्रवार करायचा आहे. ज्यांना कुणाला पहिले फायदे झालेले आहेत त्यांना पुढे फायदे होण्यासाठी मदत होईल आणि जे पहिले नवीन आहेत त्यांना सुद्धा त्याचा ह्या उपासनेचा फायदा होईल. आणि जे लोक करून आता शांत बसलेले आहेत, आपल्याला काहीच फायदा होत नाहीये, त्या लोकांनी साठी सुद्धा हा उपाय त्यांना अतिशय फलदायी ठरेल. आपल्या कुंडलीचं मार्गदर्शन योग्य ज्योतिषकाराकडं करूनच आपण शेअर मार्केटमध्ये उतरावं, त्याचा आपल्याला उत्तरोत्तर फायदा होईल. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.